राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांच्या हत्येनं पुण्यात खळबळ माजवली आहे. नाना पेठ परिसरातील डोके तालीमजवळ 1 सप्टेंबर रोजी ही घटना घडली. या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू असतानाच आता महत्त्वाची माहिती समोर आली आहे. हा गोळीबार नेमका कशामुळे झाला? एक टोळी आली आणि त्यातील काही जणांनी वनराज यांच्यावर गोळ्या झाडल्या. हा गोळीबार होण्याचं नेमकं कारण काय हे आता समोर आले आहे. ते काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कौटुंबिक आणि मालमत्तेच्या वादातून हा हल्ला करण्यात आल्याचं समोर आलं आहे. वनराज यांच्या दोन सख्ख्या बहिणी आणि दोन मेहुणे यांच्यावर आरोपी म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवाय त्यांना ताब्यातही घेण्यात आला आहे. बहिणीचा पती गणेश कोमकर याचं नाव यातून समोर आलं आहे. कोमकरने 28 ऑगस्ट रोजी वनराज आणि त्यांच्या भावाविरोधात समर्थ पोलीस ठाण्यात मालमत्तेच्या वादातून तक्रार दाखल केली होती आणि त्यानंतरच त्यांच्यामध्ये धुसफूस सुरू होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीतून हे देखील समोर आलं आहे, ज्यावेळेस वनराज यांच्यावर हल्ला होत होता त्यावेळेस बहिणी घराच्या गॅलरीतून यांना मारा असं म्हणत होत्या. वनराज यांचे वडील यांनी हा आरोप केला असून FIRच्या माध्यमातून ही माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर पोलिसांनी देखील ह्या संदर्भात आपली प्रतिक्रिया दिली आहे.
यांचे मध्ये जे vanraj andekar आहे त्यांच्या वडिलांचीच फिर्याद घेण्यात आलेली आहे आणि त्यांचे असा आरोप आहे की या लोकांनी प्रॉपर्टी वादातून जे आहे ते यांच्यामध्ये म्हणजे इन्स्टिगेट केलेलं आहे, अबेटसारखे केलेले आहे आणि ज्यावेळी त्या लोकांवर हल्ले होत होता त्यावेळी हे लोक यांना मारा यांना मारा अशा प्रकारचे त्यांच्या घरातून आवाज देत होत आहे. त्यामुळे त्यांचे प्रथमदृष्ट्या अशी हे आहे की या लोकांनीच जे आहे ते हे कोणी दुसऱ्या लोकांना बोलून ते हे घटना करून घेतली आहे असं त्यांनी प्राथमिक आपल्याला माहिती दिली आहे.
सर, सोमनाथ गायकवाडचा रोल काय? सोमनाथ.
यांच्यामध्ये तेच तपास चालू आहे. आता एक वेळ ज्यावेळी सर्व आरोपी अटक होतील त्यानंतर आपल्याला पूर्ण गोष्टी काय आहे, आता तात्कालिक कारण काय आहे हे हल्ला करण्याची, हे सर्व गोष्टी निष्पन्न होतील. प्राथमिक जे KM हॉस्पिटलचे डॉक्टरने सांगितलं होतं की जे आहे ते हे जे आहे ते धारदार शस्त्राने झालेली आहे, कारण त्यांना काही फायर आर्मचे गुंड दिसला नव्हता. आता PM postmortem चालू आहे. पोस्टमॉर्टममध्ये नेमके आपल्याला कळणार की कोणत्या इंजुरीमुळे त्यांची जे आहे मृत्यू झालेली आहे. आतापर्यंत 4 आरोपी अटक झालेला आहे. यांच्यामध्ये जे आहे ते FIR प्रमाणे जे आहे ते 15 एक आरोपी आहे आणि अजून आरोपी जे असेल तर जे आहे ते तपासादरम्यान निष्पन्न करता येईल. ते एक वेळ सर्व आरोपी अटक झाल्यानंतर जे आहे ते किती वेपन होता, कोण कोण होते ते सर्व आपल्याला निष्पन्न होणार आहे. तेच सांगितलं, 4 आरोपी अटक झालेला आहे.
अटक आरोपींची नाव सांगा.
अटक त्यांची सख्खी बहीण आहे आणि जे आहे सखा मेहुणा आहे, त्यांच्यामध्ये जयंत कोमकर आहे, गणेश कोमकर आहे आणि संजीवनी म्हणून मुलगी आहे आणि कल्याणी आहे, अशा प्रकारचे 4ला अटक करण्यात आली आहे.
या प्रकरणात आतापर्यंत चौघांना अटक करण्यात आली आहे. तसंच अन्य आरोपींचा शोध सुरू आहे. त्यानंतरच या प्रकरणातील सविस्तर बाब स्पष्ट होईल असं पोलिसांनी म्हटलंय. दरम्यान कोयता गँग, शरद मोहोळ हत्या प्रकरण तसंच पोर्शे अपघात प्रकरणानंतर आता पुन्हा एकदा पुण्यातील कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणी तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पण त्याआधी व्हिडिओ लाईक, शेअर आणि loksatta च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.